काल AV nine MARATHIनं जी बातमी दाखवली, युरियामध्ये किंवा खतांमध्ये कशा पद्धतीने भेसळ केली जाते व त्यात अ, कशा पद्धतीनं दुकानदार, ठराविक जे दुकानदार आहेत ते कशा पद्धतीनं त्या शेतकऱ्याची लूट केली जाते, त्यावरती बोलण्यासाठी वाळवा तालुक्याचे फर्टिलायझर संघटनेचे अध्यक्ष संभाजी अवताडे आपल्यासोबत आहेत. तर नेमकं त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी कशा पद्धतीने ह्या गोष्टी सगळ्या घडल्या जातात आणि त्यांचं वैयक्तिक ते एक व्यावसायिक आहेत, ते एक शेतकरी आहेत आणि संघटनेचे पदाधिकारी आहेत, तर त्यांची भूमिका काय आहे? नमस्ते.
नमस्ते सर.
काल जी AV nine MARATHIच्या माध्यमातून जी बातमी दाखवली गेली त्यामुळे बऱ्याचशा लोकांना यात काय नेमकं मर्म आहे ते कळायला आहे. पण आपण एका संघटनेचे पदाधिकारी आहात, एक व्यावसायिक आहात उत्कृष्ट आणि एक शेतकरी आहात. आपण एक शेतकरी म्हणून कसं बघताय इकडे?
अ, नमस्कार, मी वाळवा सीड्स पेस्टिसाइड अध्यक्ष अ, संभाजी अवताडे बोलतोय. आज मी या व्यवसायात गेले पंचवीस वर्षे काम करतोय. आज अ, या खताच्या बाबतीत किंवा युरियाच्या बाबतीत आज आपल्या टोटल राज्यात किंवा देशातच शॉर्टेज असल्यामुळं आणि युरियाच्या बाबतीत तर खूप शॉर्टेज आहे आज. पण सध्या या व्यवसायात टी व्ही नाईननं जो मुद्दा हातात घेतलाय तो एक एकदम चांगला योग्य मुद्दा आहे. तिने आज जो मुद्दा उचललाय त्या मुद्द्यात खोलवर जाऊन तिने अभ्यास करून जी लोक दोषी आहेत त्यांच्या योग्य कारवाई होणे गरजेचं आहे. तर अ, माझं असं म्हणणं, टी व्ही नाईनच्या लोकांना असं म्हणणं आहे की तिने आज ह्या व्यवसायाबद्दल अभ्यास करून अ, बातम्या द्याव्या की आमच्या व्यवसायात न- जे लोक एक दोन ते तीन टक्के लोक आज फ्रॉड करणारे आहेत, पण त्या लोकांच्यामुळे पूर्ण व्यवसाय आमचा हा बदनाम होत चाललाय. तर ह्या लोकांवर किंवा हे जे दोन नंबरचे व्यवसाय करते लोकांच्या कारवाई होणे गरजेचं आहे. शासनाने बी ह्याच्यात खोलवर अभ्यास करून अ, त्या लोकांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. आणि मी आज टी व्ही नाईनला विनंती करतो की ह्या दोन ते तीन टक्के लोकांच्यामुळं आमचा पूर्ण कृषी व्यवसाय बदनाम करू नका. त्यांना एक विनंती आहे, तुम्ही हा मुद्दा हातात घेतला, योग्य मुद्दा आहे. ह्या युरियाच्या बाबतीत किंवा खताच्या बाबतीत जे काळा बाजार होते त्याला आळा बसणं आमचं बी त्यांना पूर्ण पाठिंबा राहील की नी- त्यांनी हा मुद्दा अ, उचलून धरून अगदी उच्च लेवलला मंत्रालयापर्यंत हा मुद्दा लावून धरून होणारं शॉर्टेज किंवा लिंकिंग हा मुद्दा पण महत्वाचा आहे. युरियाबरोबर घेताना आज आम्हाला एक युरियाची गाडी घेताना त्यावर सत्तर ते ऐंशी हजाराचं लिंकिंगचं मटेरियल घ्यावं लागतं. तर ह्याला बी आळा कुठं बसला तर युरिया व्यवस्थित लोकांना शेतकऱ्यांना देता येईल आणि अ, व्यवस्थित लोकांना येईल. आणि जी लोक आज युरिया आमच्या ह्या खतासाठी किंवा शेतकऱ्यासाठी वापरला जातो, हा युरिया आज तो इंडस्ट्रीसाठी दोन नंबरनं वापरला जातोय, तर ह्याच्या पूर्ण ती कारवाई गरजेचं आहे. आणि
कारण आपण आता मुद्दा योग्य घेतला, कारण सगळेच उत्पादक किंवा दुकानदार काय अशा गोष्टी करत नाहीत. आपला मुद्दा योग्य आहे, पण जे करतायत त्यांना कुठंतरी अधिकारी सुद्धा पाठिंबा देतात, पाठबळ देतात. कारण त्यांच्याशी ज्यावेळेला विचारणा होती शेतकऱ्यांकडून किंवा काय, तर त्यांच्याकडं मगरुरीची भाषा येते, काय होत नाही, काय फरक पडत नाही आमच्यावर, अशा बऱ्याच वेळा चर्चा होत जातात. तर हे असं का घडतं? कारण त्यांना मग इतकं कुठलं बळ येतं?
नाही, असे जे आमच्यात काही लोक आहेत त्या लोकांचं मगरूर ह्या उतरणे आमचे गरजेचं आहे. कारण ते जर असे मगरुरीने बोलत असतील किंवा शेतकरी आपला आमच्या दैवत आहे, शेतकऱ्याला देताना मटेरियल हे योग्य आणि चांगल्या पद्धतीचं देणं आमचं एक कर्तव्य आहे. आम्हाला शासनाने जे पद्धतीने लायसन दिलंय त्याचं पूर्ण पालन करून त्या नियमाप्रमाणे आम्हाला विकणं गरजेचं आहे. पण आमच्या व्यवसायात सुद्धा काय ते दोन ते तीन लोक टक्के लोक हे गैरव्यवहार करतात, तर त्यांना कुठं तर कंट्रोल होणं गरजेचं आहे आणि त्यामुळे आमचा बदना व्यवसाय बदनाम होतोय. पण जे असे लोक मगरून बोलत असतील तर आमचं जे कोण कृषी अधिकारी असतील त्यांना पूर्ण पाठिंबा राहील. कोण कृषी अधिकारी किंवा तुमच्यासारखे जे वार्ताहर जर मगरून बोलत असेल त्यांना आम्ही त्यांना योग्य पद्धतीने आम्ही त्यांना समज देऊ आणि त्यांना ताळ्यावर आणण्याचा आपल्या सगळ्यांनी प्रयत्न करूया.
तर हे फर्टिलायझरचे वाळवा तालुक्याचे अध्यक्ष. शेतकरी हा अं, आपला ज्यावेळेला खाद्य, त्याचं बियाणं असेल, त्याची औषधं असतील, खतं असतील, घ्यायला जातो. याचं कारण असं की ज्यावेळेला आपण मंदिरात जातो त्यावेळेला म- एका भक्ताचं आदरस्थान, केंद्रबिंदू हे मंदिर असतं. तसं शेतकऱ्याचं अं, दैवत, शेतकऱ्याचं देवळ म्हणजे कृषी सेवा केंद्र असते आणि तिथं जर त्याची फसवणूक होत असेल तर सगळ्यात दुर्दैवी आणि खालच्या पातळीचं काम ते कोण करत असतील तर जे असे कोण दोन नंबर करणार आहेत तर त्यांच्यावर आळा बसणं आणि त्यांच्या ज्या कृत्य आहे, त्या कृत्याला कुठंतरी बंधन येणं हे आता काळाची गरज आहे. कारण शेतकऱ्याला कोण लुटत नाही, तो आळशी झालाय. दूध असू दे, कृषी असू दे, तुमचे कुठले फळबाग असू दे, प्रत्येक ठिकाणी शेतकरी कुचमला जातोय. त्यासाठी शासनानं हे कोण अधिकारी असतील, त्या अधिकारी सुद्धा जबाबदारीनं आपली भूमिका पार पाडून असे कोण दोन नंबर करतात राजरोजपणे त्यांच्यावर आळा घालून त्यांचं नियंत्रण करणं, त्यांच्या अं, जे लायसन आहेत ते जप्त करून कुठतरी त्यांना व्यवसायातून बाजूला करणं गरजेचं आहे. कारण शेतकरी हा आता मेटाकुटीला आलेला आहे आणि ते आपण म्हणतो, शासन म्हणते की त्यांनी आत्महत्या करू नये, त्यासाठी वेगवेगळ्या योजना आहेत त्यासाठी. पण जर ह्या गोष्टी थांबल्या तर शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ येणार नाही. पीक चांगलं आलं तर चांगल्या पद्धतीने शेतकरी आपल्या कुटुंबाची उपाययोजना करू शकतो. AV nine MARATHIसाठी शीतल कुमार शेटे, वाटेगाव.